भीम, जय शिवराय मित्रांनो, मी तन्मय गांबे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे सैर कोकणाची. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आता आपण चाललो आहे शिवम आणि बादलाचा व्यायाम घ्यायसाठी चाललो आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. इथून चाललो आहे मी बाजूच्या गावात आपल्या वेळात. तर व्हिडिओला संपूर्ण कंटिन्यू राहा, कारण व्हिडिओ भारी बनणार आहे एकदम. तर जाऊयात आता बैलांजवळ.
चालून आणलेत बैल आणि बैलांसोबत आमचा पण व्यायाम झाला. काम बघू शकता की त्याला बादल शेठ तिकडे शिवमची व्यसन जरा नीट करतायत. ह्याला जरा धुवायचे आता बैल आणि मग नंतर वाड्यात बांधायचे. आमचा पण व्यायाम मजबूत झाला आहे. नदीवर धुवायला घेऊन चाललोय अण्णा. शिवम गेलाय पुढं, बादल आणि मी चाललो नदीवरती. तर नदीत जातो आता, भेटूया नदीत. आता वरती धुवायला चाललाय बघा. मी काय पाण्यात जात नाही, आम्ही तिघच जण होतो, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ शूट वगैरे नीट करायला भेटली नाही. जाऊया वरती, जरा तोंड वगैरे धुतो आणि मग बैलांजवळ जाऊया. तर मित्रांनो, आत्ता घरी आलो आहे आणि तिकडून आत्ताच आलो आहे आणि घरी काय पोचलो नाही. तर जास्त शूट करता आलं नाही, त्याचं कारण म्हणजे आम्ही मेन म्हणजे तिघच जण होतो आणि त्याच्यामुळं जास्त शॉट वगैरे घेता आले नाही. तरी पण मला म्हणजे जेवढे जमलेत तेवढे घेतले आहेतच, कारण बैलांना धरायला वगैरे लागत होतं, गाड्या म्हणजे ST वगैरे येत होती किंवा म्हणा, आणि म्हणजे बरेच असे थोड्या अडचणी येत होत्या तेव्हा बैलांना धरायला लागत होतं, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ घेता आले नाहीत. जेवढ्या घेतल्यात तेवढ्या सगळ्या टाकल्यात. बैल धुवायला नेले होते त्यासुद्धा व्हिडिओ म्हणजे एक दोन क्लिप असतील त्या पण टाकीनच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे सांगायला लागतं आहे ते सांगत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे ते करायला लागतं आहे. तर नवीन व्हिडिओसुद्धा आपला लवकरच पडेल चॅनलला. आणि आता चॅनलला व्हिडिओ कंटिन्यू नक्कीच पडतील. मी गेल्या व्हिडिओतसुद्धा बोललो आहे आणि आत्ता पण बोलतो आहे. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.